चटका कुठं बसला? कुठं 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 सांग मला, सांग कुठं कुठं कोणी कुठं बसला चटका कुठं?
इकडं पाय ना.
आई तू लागलेला आहे ती वैष्णवीलाच कर दे का तिला जमत नाही पूर्णाच पोळ्या.
अवनी तुला आईन बरोबर.
नमस्कार सगळ्यांना, कसे मजेत आहे ना? तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आहे होळीचा. सगळ्यांची इथं होळी असणारच आहे. होळीच्या सगळ्यांना माझ्या परिवाराकडून सगळ्यांना शुभेच्छा. तर आजचा स्वयंपाक दाखवतो तुम्हाला. स्वयंपाक म्हणजे पुरणाच्या पोळ्यांचे. तर आपली पद्धत कशी आहे, पद्धत तर सगळ्यांची सेमच असणार म्हणा, पण तरी पण एक सगळ्यांच्या वेगवेगळ्या करण्याचे स्टाईल असतात. त्याच पद्धतीनं आपल्या इथं पण आहे. वैष्णवी आणि आई दोघी जणी करतच आहे. आणि व्हिडिओला खूप लेट होतं आहे, 4-4 दिवस व्हिडिओ पडत नाही आहे, 4 दिवस 5 दिवस. पण आता होईल तोपर्यंत रेग्युलर करण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण कालचा व्हिडिओ गेला आहे, आजचा व्हिडिओ पण गेला आहे आणि उद्याचा व्हिडिओ पण आता राईट टाईमवर येणार आहे. त्याच्यामुळं जे आपले व्हिडिओची वाट बघत असताना त्यांना मनापासून सॉरी, कारण टायमावर येत नाही आहे व्हिडिओ. सगळेजण म्हणतात नॉर्मली जे असेल ते टाकून द्या, पण आपल्याकडून नाही होते. पण आता होण्याचा म्हणजे प्रयत्न करतोय मी डेली व्हिडिओ देण्याचा, कारण वैष्णवी पण म्हणते मला रोजच्या रोज व्हिडिओमध्ये बोलता येत नाही, रोजच्या रोज काय बोलू काय बोलू, त्या हिशोबानं आपल्याला थोडं वेळ लागतोय. पण आता हळूहळू आपण होतोय त्याच्यामध्ये रुळतोय, त्याच्यामुळं तर डेली व्हिडिओ येणारच आहे. तर चला आपण यांची तयारी बघू काय काय चालू आहे. तर
इकडे बघ, इकडे बघ दीदी, हाय हाय, पदे बर सगळ्यांना पदे. काय करतेय तू?
भांडे घासती. जेवण केलं का तू? तुला कलर कोण लावला का दीदी?
वनी ना.
ए दीदी
वनी.
वैष्णवी काय चालू आहे स्वयंपाक?
पुरणपोळी.
आई करतीये का पुरणाच्या पोळ्या का साध्या करतीये?
पूर्णाच्या.
इकडं पाय ना.
आई तू लागलेला आहे ती वैष्णवीलाच कर दे का तिला जमत नाही पुरणाच्या पोळ्या?
जमते
जमते का नाही रे? हा मग तू कर ना आई, तू कर चहा.
तर एक दोन आलं.
नाही लागलेलं आहे ना तो हाताला, त्याच्यामुळे म्हणतोय. ए ए दीदी इकडे, कलर कोणी लावला तुला?
वनी.
वहिनी ना आजी तुम्हाला येते का पूर्णाच्या
का?
बोल.
मला नाही येत बाबा.
ए दीदी, आजीला म्हण ना पोल्या करा,
आ?
छान छान करा,
मला येत नाही ग.
भजे करा, पोल्या करा.
भजे येत नाही,
भात करा म्हणा.
भात येत नाही.
मित्रांनो, सगळ्यात जास्त बोलते आजी जवळ. आजी कोणाची आहे ग?
माझ्या.
तुला सांगितलं वैष्णवी, तिला कुरकुरे देत जाऊ नको म्हणून.
ते ना आणले भाऊ ना.
हा ना, पण नाही दिले पाहिजे त्या पोरीला.
खात नाही रे ती.
पुढे द्याल खाऊन घ्या ना तुम्ही ते.
ती खात खात नाही ती.
दे इकडं.
खाती.
मी काय खायचं?
नाही नाही, ते
आजीला दे का आप्या? आजीला खाऊ दे हा थोड्या.
एवढं खात नाही ती.
बाकी काय झालं आई?
कढी आमटी.
कढी, आमटी, खीर.
हो का? हे कर रे, कर पोळ्या.
आणि आता एक दोन पुरणाची दोन चार तर केल्या.
हा.
तू दे आई त्यांना चहा घे करून, चहा द्यायचा असेल तर.
लाईट कोण नाही लावला पाहू.
सगळे म्हणत असेल तिला करायला लावतोय मुद्दामून, पण आईच्या हाताला बोटाला लागलेलं आहे.
बाया पाय पोरगी म्हणते रडू नाही, माझ्या तोंडावर हात फिरवायला लागली.
आजी रडायला का?
सर आता कुठे?
रडत नाही आप्या आजी.
हा हा. हा, फू बाई फू.
कशी गाणे म्हणते बघा.
फू फू बाई फू.
ती दाटून म्हणली पूर्णाच्या पोळ्या येत नाही म्हणून, पण हिला सगळे येते. पण करत होती आई, ही बाकीचं काम करत होती. हे झाल्यानंतर काय आमटी करायची का?
झालं, सगळं झालं.
सगळं झालेलं आहे.
केली आमटी, भजे करायचे राहिले फक्त.
मग पूजा, पूजा कधी?
आता तुझ्या निवते बघायची. तुझ्या येते घोले का निवत घेऊन जा.
चलो.
तरी पहिलं ढोर नाही एक पेंट घेऊन.
आप्या तू येणार का माझ्यासोबत मंदिरात?
हा हा हा.
येणार आहे? ठीक आहे, आपण दोघं जाऊ. हा,
चहा पाहिजे ते उकळला. घाण आहे तशी पालगी नाही जात.
ते बघ ना आजीनं काय आणलं. आजी कुठे गेल्या होत्या? आपल्या आजी कुठे गेल्या होत्या?
कुठं आपल्या होत्या आजी? आजी कुठं होत्या? कुठं गेल्या? कुठं होत्या आजी?
कोणाच्या घरी गेलते? नमा दिदीच्या.
आजी थोड्या मागच्या घरी जाऊन बसल्या होत्या, त्याच्यामुळं हरपल्या हरपल्या म्हणू लागली. नको ग आजीला, नको ओढू ग. आपल्या आजी आहे ना
हा.
कुठं?
बुबा तिथं का? कशाला?
तर हे बघा अशा प्रकारे स्वयंपाक चालू आहे. कोणाकोणाची इथं आज आहे पूर्णाचा स्वयंपाक कमेंटमध्ये नक्की सांगा.
फक्त तू दोन टाक, बस झालं. आजीला बसू द्या पहा पोरी.
जास्त नका करू आहे, कोणाला आवडत्या का?
हा, आजी बसा बसा इथं.
मला नाही बसता येत त्याच्यावर.
नाही, साध्या आणि आमटी मस्त करा.
नाही ना बसता येत मला.
मला उठ म्हणते आजीला बसू दे.
आजीला नाही बसता येत आप्या, त्यांना उभा नाही राहता येत. हे बघा कशी बुडबुड करते मला.
तिकडं पाणी आहे ना.
तर हे बघा पूजासाठी थोडे भजे तळले हे इथं काय नैवेद्यासाठी.
नैवेद्यासाठी.
आणि नैवेद्याचं ताट रे केलंय का? हा हे इकडं हे बघा ताट रेडी झालंय.
भरायचे आणखी ताट भरायचे देवाचे.
आई ताट भरतीये नैवेद्य ते. बाहेर सगळ्यांच्या बऱ्यापैकी झाल्यात आहे. आपला हळूहळू चालू द्या, काही विषय नाही आहे. हे सगळं थोडं थोडं टाकावं लागतं काय. हे बघा आई तयारी करते.
हे देवाला ताट भरते. आता काय करा, ते छोटंच ताट घ्या ते.
शेगडीहून काऊन काढलं रे ते?
छोट्या वाट्या आहे की दादा?
बघा असन तर जे असेल ते. ती पोरगी बाहेरून किती वेळची वरडायली, पट्टन चाला पट्टन चाला.
गडबड झाली ती.
दीदी गेली का?
तिथं मध्येच होळी.
हाच आई नैवेद्य घेऊन हे करावं लागतं का
हे नैवेद्य होळीला
तिकडं याच्या मंदिराजवळ ना?
एक मंदिरापाशी एक आपल्या.
हा हे बघा तयारी पूर्ण झालेली आहे. थोडं लवकरच लागायचं ना राय स्वयंपाकाला, बाकी सगळं झालेलं आहे ना, त्याच्यामुळे काही ताण नाही.
लवकर.
फक्त आता पोळ्या कसं गरम गरम भजे आणि पोळ्या गरम गरमच मजा आहे खाण्याची,
भजे पोळ्या गरम गरम लागत्या. पाकच
नाही का?
त्याच्यासाठी जमान चाललंय.
हे बघा हे असा पसारा.
मी म्हणलं सुपारी पान ठेवायला.
चलो चलो चलो
लेकराचा जीव हे व्हायला लागला, सगळ्या गावाचं झालं तुमचं राहिलंय. बाई किती
चल पलीकडून.
देऊ का असं ठेवून याच्यावर?
ठेव.
होईन.
ए गाडी आली गाडी आली.
गाडी आली.
बस. टोपी आणली का रे? कुठे? चलो चलो चल बसा.
बैस इथं, बैस बैस इथं, इथं बैस, बैस खाली, खाली बैस ना.
तिकडे नेला का?
बरं मग आता इथली पूजा झाल्यावर नेते तिकडे.
बाबा काय बसले तुम्ही तर.
अरे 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 अरे,
हे बघा टोपी घेतली तर टोपी पाहिजे तिला.
ते गेल्या ती सांड घेऊन.
इथं बैस.
टोपी नको जाऊ दे, एकच आहे टोपी. हे धर हे धर,
पप्पाची टोपी नेली काय बापाला?
ते नाना घालून देते. राम
हा राहू दे, हा राहू दे, हात काढ, हात काढ.
हात काढ आता. हे छान छान टोपी.
थांब थांब,
हा चल बसा, चलो बसो खाली बसो.
बसा खाली.
ते फक्त आमचे चालू ठेव.
तांब्या दिन.
बसू का मांडी घालून?
हा बस.
हा बैस.
चलो
दुधा.
चला बसा.
अवनी तुला आईन बरोबर.
मांडी घाल, मांडी घाल. बाई गाड्या पिटी घेते पण लावायला का?
काय चाललं बा? पाय बाई काय चालू?
मामा हे टाका ना, तेव्हा जाळ धरून ते एक टाकत.
तेव्हा
नाही तसं नाही.
नका टाकू ना ना भाषा तो.
हे पण टाकू,
हा असं असं करू का?
दी टाकून त्याच्या जाळ्यावर.
हो हो हो, मो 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 टाक बाय, तू टाक.
सगळं टाकू ना.
चल बाय, पप्पा सारखं कर.
इकडून इकडून टाका ना.
हा हा चल
टाक टाक टाक.
कुटका मोडून चालू करू.
टाक. तुझ्या बाप्पा टाक. हा
एका काय ना.
कुठे?
इथेच ठेव खाली मोठी.
करायचं गुड बाय बंद आता.
हा का
बाई काय हा तिकडची का?
ये जवळ
जाय सुदर्शन होय.
का?
शांत होत आली म्हणते.
हो तिकडे जा ना.
ये सांडू नाही. चल
बाई या लावायचं रे बाबा.
जे जे कर, जे जे कर.
हा.
गंध लावायली.
थांब, तुला लावतो ना. लावला का तू?
अरे
बापा बापा काय घाम आला रे तुला.
काय चला आता.
बस बस पेट.
तिला कशाला नेतो?
चटका कुठं बसला? कुठं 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 सांग मला, सांग. कुठं कुठं कोणी कुठं बसला चट्टा? कुठं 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 कोणी? नाही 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 नाही. मित्रांनो तिथं खेळत होती, बाहेर खेळायची काही गरजच नाहीये. नाही नाही नाही, तुला नाही, तुला नाही. हाताला दाखवा बापले इथं. नाही नाही नाही, तुला नाही, तुला नाही.
नाही मी बसले
ए हिला घे थोडा, ए घे तिला. नाही नाही, तुला नाही, माझ्या दीदीला नाही. बाई बाहेर कशाला खेळतीये तू रात्रीच? हा नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही.
आलो.
हा नाही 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 नाना पण नाही नाही, तुला नाही, तुला नाही. चॉकलेट देते नाना तुला, चॉकलेट देते. किती द्यायचे? दोन दोन. ते बघ काय पडलं ग, पडलं ते. चटका बसलाय, झाली शांत. पण घे रे तिला थोडं, माझ्या दीदीला घाम आला रे. आणि त्याला कोलगेट लाव थोडा.
कूलर बसून मी बाजूला गेलो.
बारीक अगरबत्ती चटक्यासारखा चटका बसलाय. तर हे बघा कोलगेट लावलंय थोडं, आता शांत झाली. भाऊ झालं तर आप्या तुला बापरे, काहीच गरज नाही. किती वेळची तुम्ही व्हिडिओत पहा तुम्ही किती मरमर मरमर करू लागली. आता झाली आहे शांत. नको आप्या नको, हात नाही लावू ग.
बाई, तू तोंड पुसून काढ बरं वैशू. कपडा घे, कपडा बांध.
ते घामन ते लय आला रडली तर ते.
हा, लगे डोळ्यात.